नाशिक शहरात दरोड्याची तयारी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर पंचवटी पोलिसांनी मोठी कारवाई करत चार आरोपींना ताब्यात घेतलंय. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सण उत्सव तसेच आगामी मनपा निवडणूक लक्षात घेऊन गुन्हेगारांवर अंकुश ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक गस्त घालत असताना एन आय टी कॉलेजसमोर वज्रेश्वरी पाटालगत काही संशयित इसम हालचाली करत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचत कारवाई केली असता पोलिसांची चाहूल लागताच काही जण पसार होण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र पोलिसांनी चार इसमांना ताब्यात घेतलं. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: अजय कुंदे, जितेश उर्फ गुड्डू फसाळे, कुणाल चौरे आणि रोशन गायकवाड. आणखी एक आरोपी टिल्लू पवार याचंही नाव समोर आलं असून हे सर्वजण रस्त्यानं जाणाऱ्या नागरिकांना अडवून लुटमारी करण्याच्या तयारीत असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींपैकी अजय कुंदे, जितेश फसाळे आणि टिल्लू पवार हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून टिल्लू पवार याला यापूर्वी तडीपार देखील करण्यात आलं होतं. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ एकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम तसेच व पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट व त्यांच्या पथकानं केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण हे करीत आहेत.